नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. असं होतं ना, आपण खूप मेहनत करत आहे आणि मेहनत करूनही आपल्याला अपेक्षेचं फळ मिळत नाही आहे. आपल्याला मग खूप जण म्हणतात की सबर का फल मीठा होता है, पण ते कधी भेटणार आणि काय मिळणार? मेहनत करून फळ नाही आहे, जसं पाहिजे तसं तुमचं इन्कम नाही, बिझनेस चालत नाही, घरामध्ये पैशांमुळे चणचण आहे, लगातार डोक्यामध्ये टक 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 त्याच गोष्टी असतात की कधी माझी कायापालट होणार आणि मला फळ मिळत नाही. तुम्ही कोणत्याही गोष्टीत बघा, नात्यांमध्ये बघा, आपण कोणाचं करत आहे आणि आपल्याला समोरच्याकडनं अपेक्षा असते की याने पण मला तेवढं प्रेम द्यावं. ते कोणतंही असो नातं, मग कोणासोबतही असो, आईचं मुलाचं असो, नवरा बायकोंचं असो, या आपल्या आपल्या मुलांसोबत असो. मग तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी वैभव असतं. जसं रोटी कपडा मकान ह्या तिन्ही गोष्टी कुठनं येतात आपल्याला? सुख समृद्धी पैशाकडनं. आपल्या कुंडलीमध्ये व्हीनस चांगला असेल, शुक्र ग्रह चांगला असेल तर आपल्याला मनासारखे रिझल्ट मिळतात. मग आज मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे, जर तुम्ही खूप मेहनत करत आहे, ज्या प्रकारे पाहिजे तेवढी लक्ष्मी तुम्हाला मिळत नाही, तुमच्या घरामध्ये येत नाही, आला तर पैसा टिकत नाही, मग लक्ष्मी मातेचं आवडतं फळ कोणतं आहे आणि तिला दिल्यामुळे काय होतं? डाळिंब आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनार, याच्यामध्ये भरपूर दाणे असतात. एक दाण्यापासून एक झाड, मग विचार करा एवढे सारे दाणे, त्याच्यापासून अनेक कित्येक सारे झाडं तयार होत असतात. मग अशाच प्रकारे हे फळ आहे की तुम्हाला सुख समृद्धी वैभव देणार आहे. कोणत्याही लक्ष्मीच्या मंदिरात शुक्रवार किंवा पौर्णिमेला जायचं. जर तुमचे कामं अटकलेली आहे, पैसा येत नाही, लोन मिळत नाही, कोणतीही पैशांबद्दल काळजी असेल, एक फळ घ्यायचं डाळिंब आणि लक्ष्मी मातेच्या मंदिरात अर्पण करायचं. तिथे अर्पण केल्यानंतर पुजारींना म्हणायचं की आम्हाला लक्ष्मीच्या पायाला लावून हे फळ वापस द्या, हेच फळ तुम्ही घरी येऊन खायचं. फळ दिल्याने आपल्याला फळ मिळतं. म्हणून मी खूप वेळा म्हणते की आपण गरिबांना काहीतरी फळ वाटा. तुम्ही केळं वगैरे जी सस्ती फळं आहे तुमच्यामुळे ती होत असतील तर ती गरिबांना वाटा, ते आशीर्वाद देतात तुम्हाला. कारण आपण कोणाच्या तरी पोटाची आग बुजवत आहे, मग ईश्वर आपली पण बुजवतो आणि आपल्याला सुद्धा रिझल्ट देतो. म्हणून जेव्हाही कोणतीही गोष्ट करता तर तुम्हाला अपेक्षा आहे की मला हेच फळ मिळावं. त्याच प्रकारे फळ असतं, जसं बनाना, केळं विष्णू भगवानांना प्रिय आहे, कारण बंचमध्ये आहे ना, पूर्ण फॅमिली आहे. तसंच डाळिंब लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जेव्हाही वाटतं की मी खूप संकटात आहे, मला आता पैशांची गरज आहे, हे काम झालं पाहिजे, लक्ष्मी मातेला फळ वाहणं सुरू करा. तुमच्या घरी कोणतेही फळ येत असतील, मिस्टर आणतात ना आपले, आपण आणतो, तर फळ जे आणलंय ते देवांना ठेवायचं, त्यांनी तुम्हाला फळ मिळतं. म्हणून अपेक्षा फळाची करताना कर्माचा पण लक्षात असायला पाहिजे की आपले कर्म कसे असावे कसे नाही आणि आपली वाणी कशी आहे, तेव्हाच तर ईश्वर पावन होईल ना. नाहीतर तुम्ही काहीतरी मनामध्ये, अ, पाप करत आहे, नकारात्मकता आहे, तर कशा, कसं काय आपल्याला फळ मिळेल ना. म्हणून लक्ष्मी मातेला जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल, एक तुमची वाणी, तुमचे कर्म, कोणाचीही मदत, आणि तिसरी गोष्ट की तुम्ही जेव्हा फळ दान देता तर तुम्हाला फळ मिळतं.